नमस्कार मित्रांनो, बुद्धिमान लोक सामान्य लोकांपेक्षा नेहमीच वेगळे असतात, कारण बुद्धिमान लोक या सात गोष्टी केल्याशिवाय राहत नाहीत आणि ते आयुष्यात नक्कीच सगळ्यांच्या पुढे असतात. तर मित्रांनो, कोणत्या आहेत त्या सात गोष्टी तेच आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या माहितीकरता बनवत आहे. पूर्ण कृपया 2 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ पूर्ण ऐका. तर मित्रांनो, बुद्धिमान लोकांचे मित्र खूप कमी असतात, कारण मित्रांमुळे लोकांचा वेळ हा त्यांच्यामध्ये फालतूमध्ये वाया जात असतो. तर ते स्वतःवरती फोकस जास्त करतात, त्यांचे मित्र खूप कमी असतात. नंबर 2, जर कोणी यांना त्रास देत असेल तर ती लोकं भांडत बसत नाही, बदला घ्यायच्या मागे लागतात, कारण भांडणात ते त्यांचा वेळ वाया घालवत नाहीत. मित्रांनो, इथं लक्षात येतंय का? कारण ते त्यांचा प्रत्येक ठिकाणी वेळ वाचवण्याचा खूप प्रयत्न करतात. नंबर 3, मी खरा तू चुकीचा या वायफळ बोलण्यावरती तुमचा वेळ वाया घालवू नका, का तूच बरोबर म्हणून लोक पुढं निघून जातात, कारण त्यांना श्रेष्ठ कनिष्ठ असा भेदभाव महत्त्वाचा नसतो, त्यांना त्यांच्या वेळेची मर्यादा ठरलेली असते. मित्रांनो, नंबर 4, जास्त लोक तर बुद्धिमान लोकांना वेडं म्हणतात, पण त्यांचा याचा काहीच फरक पडत नाही. नंबर 5, बुद्धिमान लोक खूप वेळा हसतात पण रडत नाहीत. बघितलं तर बुद्धिमान लोक खूप वेळा जिंकतात, पण त्यांना जास्त लोकांना ते सांगत बसत नाहीत, नाहीतर आपले सर्वसामान्य लोक त्यांच्या यशाचा गवगवा केल्याशिवाय राहत नाहीत. मित्रांनो, इथं कोणतीही गोष्ट तुलनात्मक नाही, पण बुद्धिमान लोकांमध्ये या 7 गोष्टी असल्यामुळे त्या सक्सेसच्या खूप ते जवळ असतात. नंबर 6, स्वतःचं शिक्षण, नोकरी आणि कुटुंब या गोष्टींना ही लोकं खूप जास्त महत्त्व देतात. नंबर 7, कोणत्याही परिस्थितीत ही लोकं खुश असतात, तीच लोकं बुद्धिमान असतात. कारण मित्रांनो, सगळ्यात जास्त यांच्याकडे वेळेचं नियोजन खूप महत्त्वाचं असतं, जबाबदाऱ्या वेळच्या वेळी पार पाडतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.